नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली 2883 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आली 1827 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आली 8176 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. बाजार समिती आहे शिरूर, आवक आली 828 क्विंटल, किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये.